डमी लॉग इनला समजावून घेऊ. जिथं ॲक्टिव्ह विद्यार्थी चार दिसत आहेत आणि टोटल फी आहे अठरा हजार दोनशे. इथं मी काय करतो, एक ॲडमिशन टाकतो, त्याला प्रिव्हियस डेटला ॲडमिशन टाकतो. ह्याचं ॲडमिशन पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला झालेलं आहे. सहा हजार रुपयाची आपण एंट्री केलेली आहे. डॅशबोर्डला पाहूया, पाहिजे तर मी रिफ्रेश करून दाखवतो. अठरा हजार दोनशे ही टोटल फीज होती, अजूनही त्यामध्ये वाढ झालेली तुम्हाला दिसत नाही आहे. का झालेली दिसत नाही आहे? कारण ॲडमिशन झालं आहे पण ते ॲडमिशन आता पेंडिंग आहे. जोपर्यंत तो फीज भरत नाही तोपर्यंत तुमचं फीज कलेक्शन वाढणार नाही आणि आउटस्टँडिंगसुद्धा दाखवणार नाही. आता सहा हजारापैकी त्यांनी काय केलं, एक हजार रुपये भरलेले आहेत, अशी आपण एंट्री करूया. मला एक हजार मिळाले सहा हजारपैकी, म्हणजे पाच हजार बॅलन्स बाकी आहे, म्हणजे एक हजारने माझी कॅश वाढेल आणि पाच हजाराने माझे आउटस्टँडिंग वाढेल. आता नेक्स्ट इन्स्टॉलमेंट काय होता त्याचा, पाच बारा दोन हजार पंचवीस होता. समजून घेण्यासाठी आपण दोन महिने प्रिव्हियस एंट्री करतोय. तर अशा पद्धतीने पाच नोव्हेंबरची एंट्री आहे, ॲडमिशन घेतलं आणि त्यांनी एक हजार रुपये भरले. आता आपण चेक केलं डॅशबोर्डला तर तुमच्या लक्षात येईल तुमची आउटस्टँडिंग बघा पाच हजाराने वाढली, अठरा हजार दोनशे होती, आता तेवीस हजार दोनशे. आता पाच हजार आपण वसूल करणार आहोत आणि म्हणून त्यांनी दाखवलं आणि ॲक्टिव्ह काउंटसुद्धा एकने वाढलेला आहे. मग आता काय करूया आपण, तर सोल्युशन बटनावरती क्लिक करूया. या ठिकाणी गेल्यानंतर फिनान्शियल पेजवरती आपण जर का करंट मंथ मंथ ड्यूज पाहिले तर त्याच्या लिस्टमध्ये त्याचं नाव दिसतंय का? नाही दिसत आहे. का दिसत नाही आहे? कारण त्याचं नाव इथं दिसतंय, मागच्या महिन्यात त्यांनी फी भरायला पाहिजे होती अमिताभ बीडी नावाने, कारण चालू महिन्यात तर जानेवारी आहे, तर त्याची फीज आपल्याला मागच्या महिन्यात यायला पाहिजे होती, पाच हजार रुपये येणं बाकी होती, ती दिसत नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण ओव्हरड्यूची लिस्ट काढू शकतो. उल-, उलटून गेलेल्या तारखा असतील तर त्या तुम्हाला इथं दिसतील आणि करंट महिन्याच्या तारखा तुम्हाला इथं दिसतील. आणि या ठिकाणी तुम्ही जेव्हा फीज मॅनेजमेंट पाहाल तेव्हा तर इथं आपण पार्शल घेऊया फिल्टर करून, तर या ठिकाणी त्याचं नाव दिसतंय बघा, आणि बारा पाच पर्यंत त्याची फीज येणं अपेक्षित होतं. ज्यांची मागच्या महिन्यात फी येणं अपेक्षित होतं त्यांना त्यांनी काय केलं, त्याने इथं टाकून दिलं, प्रिंट ओव्हरड्यूमध्ये टाकून दिलं. तर एक हा एक मुद्दा क्लिअर झाला. आता मी त्याला फोन करतोय, तो क्लासला पण येत नाही आहे आणि त्याने क्लासला येणं बंदच केलेलं आहे. तर बंद केलं असेल तर अमिताभ बीडीला मी काय केलं पाहिजे, ही स्टुडंटमधून फीस तर आपण लिहिलेली आहे, इथं आपण त्याला शोधलं पाहिजे. तर सापडलं बघा अमिताभ बीडी, इथं त्याला ॲक्टिव्ह स्टुडंट आहे ना, तर इथं जाऊन मी एडिटमध्ये जाऊन त्याला काय केलं पाहिजे, तर ॲक्टिव्हच्या ऐवजी ड्रॉप्ड केलं पाहिजे की त्याने मधूनच क्लास सोडलेला आहे.
आणि आता जर तुम्ही डॅशबोर्ड चेक केला तर पुन्हा एकदा तुम्हाला ॲक्टिव्ह विद्यार्थी चारच दिसतील. विद्यार्थी चार दिसत आहेत, बरोबर आहे, पण फीज मात्र तेवीस हजार दोनशे दिसते, ॲक्च्युअली ती अठरा हजार दोनशे दिसायला पाहिजे. आता जे पाच हजार रुपये त्याच्याकडून येणे होते तो काय देणार नाही, कारण तो क्लास सोडून गेलेला आहे. मग हे कसं मॅनेज करणार, कारण हा आकडा चुकीचा आहे. यासाठी आपण काय केलेलं आहे, या ठिकाणी मार्क ॲज बॅड डेब्ट्स केलेला आहे. ज्याची फीज येणार नाही त्याला आपण क्लास कायमचा सोडला असं क्लिक करणार. ड्रॉपआउट म्हणजे टेम्पररी क्लास सोडलेला आहे, तो परत आला तर त्याला आपण कंटिन्यू करू शकतो. पण जेव्हा त्याने डिक्लेअर केलं, विद्यार्थ्याशी आपलं कम्युनिकेशन झालेलं आहे आणि विद्यार्थी म्हणतोय मी आता येणार नाहीच आहे, तर अशा केसमध्ये त्याला आपण बॅड डेब्ट्समध्ये टाकणार आहोत, कारण ही पैसे आता आपल्याला परत कधीच मिळणार नाहीत. हे जे रेकॉर्ड ऑफ लॉस आहे ना, पाच हजार आपला लॉस आहे, कायमस्वरूपी लॉस आहे, जो कधीही रिकवर होणार नाही आहे. आणि जर तो विद्यार्थी परत येणार आहे असं म्हणला असता तर तो टेम्पररी लॉस आहे, कारण नंतर त्याची रिकव्हरी होऊ शकली असती. आता मला कायमचा लॉस म्हणून ह्याला कसे ट्रीट करणार, म्हणून मी काय केलं, हे मार्क ॲज बॅड डेब्ट्सवरती क्लिक केलं, त्याला ओके केलं. तर तुम्हाला पुन्हा एकदा विचारेल की नक्कीच त्याला करायचं आहे का तुम्हाला ड्रॉप्ड आणि बॅड डेब्ट्स, कारण काय ह्याला परत अनडू करता येणार नाही, थोडक्यात कॅन्सल करता येणार नाही. ओके केलं. अशा पद्धतीने बघा आता तुम्हाला प्रिंट ओव्हरड्यूमध्ये तसं नाव दिसत नाहीये, तुम्हाला करंट महिन्यात तसं नाव दिसत नाहीये, पण बॅड डेब्ट्सची लिस्ट पाहिली तर त्यात तुम्हाला नावं दिसते की कोणाकोणाचं ॲडमिशन आपण कायमचं कॅन्सल केलेलं आहे. आणि जर तुम्ही इथं आता डॅशबोर्ड पाहिला तर आपण त्याला रिफ्रेश करूया. रिफ्रेश केल्यानंतर तुम्हाला खरी आउटस्टँडिंग आता दिसायला लागते. तर अशा पद्धतीने आपण ड्यूची लिस्ट काढू शकतो. ड्यू म्हणजे या महिन्यात मला कोणते कोणते कलेक्शन करायचे आहेत. प्रिंट ओव्हर ड्यूज, ड्यूज ज्यांच्या तारखा उलटून गेलेल्या आहेत त्यांची लिस्ट आपण काढू शकतो. आणि ज्यांची रिकव्हरी होणारच नाही अशी बॅड डेब्ट्सचा रिपोर्ट आपल्याला काढता येणार आहे.